काय कळे उपजला अंतराय,
काय कळे उपजला
काय कळे उपजला अंतराय,
काय कळे उपजला
म्हणून या काय त्वरा झाली,
मानवनिया काय त्वरा झाली, मानवनिया काय त्वरा झाली.
राघव चैतन्य केशव चैतन्य,
राघव चैतन्य केशव
राघव चैतन्य केशव चैतन्य,
राघव चैतन्य केशव
सांगितली पुन्हा मालिकेची,
सांगतले पुन्हा मालके, सांगतले पुन्हा मालके.
बाबाजी आपुले सांगितले नाम,
बाबाजी आपुले सांगितले,
बाबाजी आपुले सांगितले नाम,
बाबाजी आपुले सांगितले.
मंत्र दिला रामकृष्ण हरी,
मंत्र दिला राम कृष्ण हरी, मंत्र दिला राम कृष्ण हरी.
सापडविले वाटे जाता गंगा स्नान,
सापडिले वाटे जाता
सापडविले वाटे जाता गंगा स्नान.
सापडिले.
गुरु आदरस्थान तुळशीराम महाराज सरकटे यांच्या हस्ते आता या ठिकाणी या शिल्पाचं अनावरण होत आहे. मागच्या वर्षी जगद्गुरू तुकाराम महाराजांचा सदेह वैकुंठ गमन सोहळा तीनशे पंच्याहत्तरावा आपल्या गावाने केला. आपण सर्वांनी तो अनुभवला. माऊलींच्या अतिशय उत्कृष्ट नियोजनाने तो कार्यक्रम सं संपूर्ण महाराष्ट्रात गाजला. आपण आपल्या डोळ्याने तो पाहिला. त्यानंतर ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतीने मनावर घेतलं आणि त्यांनी सांगितलं का एक शिल्प, अनुग्रहाचं शिल्प या ठिकाणी उभं राहावं म्हणून सरपंच छायाताई तांबे, उपसरपंच, ग्रामपंचायत, ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांनी हे शिल्प सहा महिन्यात उभं केलेलं आहे.
मनामध्ये होतं, माझ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये होतं की जुनं स्टँड या ठिकाणी काहीतरी आपण करावं, मात्र काय करावं, आम्ही जवळपास वर्षभर याचा विचार करत होतो आणि हा दिलाय ते जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि बाबा ह्या ठिकाणी उभं करावं असा विचार आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आला आणि सगळ्यांच्या सहकार्यातून आज आपण हा जो आपल्या ओतूरच्या वैभवामध्ये भर टाकणारा असा जो क्षण आहे तो क्षण आज आपल्याला या ठिकाणी अनुभवायला मिळाला. आपण.
यांचे गुरुवर्य बाबाजी चैतन्य महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेला तालुका, छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेला तालुका आपला जुन्नर तालुका. आणि या जुन्नर तालुक्याची आध्यात्मिक राजधानी, अह उभ्या महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखलं जाणारं आपलं हे श्री क्षेत्र ओतूर गाव. आणि या ओतूर गावामध्ये जगप्रसिद्ध संत जगद्गुरु तुकोबाराय, त्या जगद्गुरूंचेही गुरु इथे बाबाजी चैतन्य महाराजांनी यांनी बाबाजी चैतन्य महाराजांनी जगद्गुरु तुकोबारायाला जो अनुग्रह दिला, बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. आणि या मंत्राचा आपल्या तीनशे पंच्याहत्तर वर्ष जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठाला जाऊन झाले. आणि मग या निमित्ताने इथं सांगता समारंभ खूप मोठा झाला आणि त्या निमित्ताने एका चौकालाही रामकृष्ण हरी नाव तेव्हाच वेळेस देण्यात आलं. आणि मग आदरणीय गंगाराम बाबा आणि आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य तुळशीराम बाबा यांनी ठरवलं की ग्रामपंचायतच्या सगळ्या क-, सरपंच ताई असतील आणि सर्व सदस्यांचा, सर्व कर्मचाऱ्यांचा पाठपुरावठा करून किंवा एक तरी जगद्गुरू तुकोबारायांच्या श्रीगुरूंचं इथं शिल्प झालं पाहिजे आणि हे तीनशे पंच्याहत्तराव्या वर्षात झालं पाहिजे. आणि म्हणून तीनशे पंच्याहत्तराव्या वर्षाचं हे स्मरण राहावं. इथं खूप मोठा उत्सव झाला पण त्याचं स्मरण व्हावं म्हणून सुंदर असा ध्वज उभा केलेला आहे, सुंदर असं शिल्प उभं केलेलं आहे आणि रामकृष्ण हरी मंत्राचं बीजारोपण या गावाने संपूर्ण महाराष्ट्राला, जगाला दिलंय. याचं स्मरण आपल्या गावातील सर्व पिढ्यांना, पुढच्या पिढ्यांना व्हावं आणि म्हणून अतिशय सुंदर शिल्पाचं हे, अ, उभ-, उभारीकरण झालेलं आहे आणि त्याचाच अनावरण सोहळा ठेवलेला आहे आदरणीय तुळशीराम बाबांच्या हस्ते. आणि मग मलाही आमंत्रण त्या दिवशी सरपंच.
वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेवा सद्गुरु बाबाजी चैतन्य महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आरती म्हणाचा. श्री क्षेत्र उत्तमापूर मांडवी पुष्पावती सभा
समाधी बैसले का शिवपीठ पवित्र आरती सद्गुरु राया. काशीपुरा केला कीर्तनी गजर डोलविला शूळपाणी प्रणय का प्रहार आरती सद्गुरु राया. कीर्ती केली गुलबर्ग्यासी मशीद चालविली आकाशी सोडून अभिमान बादशाह शरण तुम्हासी आरती सद्गुरु राया. कृपा केली तुकारामा
गेले देहासहित निजधाम.
कलियुगे अघटित केले तुमच्या कृपेचा रामा नाव सांगे तुकाराम चैतन्यदास लीन पावे.
भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराजमाधिपत्यमह्यं समन्तपर्यायी स्यात् सार्वभौम सार्वायुष अंतदात परार्धात पृथिव्यै समुद्रपर्यन्तायाम् एकराळी तिथि तदभ्य श्लोको भिगितो मरुतः परिवेष्टारो श्री देवा सभासद इति सद्गुरु बाबाजी चैतन्य स्वामी महाराज मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. पुंडरीक वरदा श्री माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. गुरु बाबाजी चैतन्य महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, पवन सुता हनुमान की.